वाखरी जिल्हा परिषद निवडणूक गटात मोठा ट्विस्ट भालके समर्थक खासदार प्रणिती शिंदेंच्या साथीनं निवडणुकीच्या रिंगणात वाखरी जिल्हा परिषद गटातून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दत्तात्रय कांबळे यांच्या पत्नी उज्ज्वला दत्तात्रय कांबळे यांनी काँग्रेसच्या माध्यमातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे वाखरी जिल्हा परिषद गटातून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून सुनीता संग्राम गायकवाड यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तोब झालाय अशी चर्चा सुरू असतानाच भगीरथ भालके यांचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेले विठ्ठलचे माजी संचालक दत्तात्रय कांबळे यांनी त्यांच्या पत्नी उज्ज्वला दत्तात्रय कांबळे यांना वाखरी जिल्हा परिषद गटातून निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरवल्यामुळे याची मोठी चर्चा होऊ लागली आहे दत्तात्रय कांबळे हे जसे भालके समर्थक म्हणून ओळखले जात आले आहेत तसेच सोलापूर लोकसभा मतदार संघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांचेही थेट संपर्क असलेले कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे त्यामुळे उज्ज्वला उमेदवारी अर्जामुळे वाखरी जिल्हा परिषद गटात मोठा टीस आपण धार्मिक राजकारण केलं जात नाही सर्व आम्हाला काँग्रेसमध्ये समान संधी आहे आप आणि आपण पंढरपूर तालुक्याचा जर विचार केला तर पंढरपूर तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की काल मोठा नेता कुठल्या पक्षात होता आज कुठल्या पक्षात आहे उद्या कुठल्या पक्षात जाईल ह्याचं काय कोणाला गणित समजण नाही पण आम्ही वारंवार पहिल्यापासून काँग्रेस पक्षाचं काम करत आलो आहे शिंदेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही काँग्रेसचं काम केलेलं आहे त्याचबरोबर मध्यंतरी झालेल्या गेल्या पंचवीस निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पर्यंत शिंदे यांना मतदान केले या पंढरपूर तालुक्यानं लीड दिलंय आणि पर्यंतच्या नेतृत्वाखाली आम्ही आज संदीप पाटील आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहे काँग्रेसची भूमिका पुढे घेऊन जाऊन आम्ही मतदाराच्या समोर जाणार आहे आणि पंढरपूर तालुक्यातली निवडणुका परिवाराच्या समीकरणावर लढल्याचा एकीकडे परिवार आणि एकीकडे विठ्ठल परिवार अशा निवडणुका होत होत्या अशा वेळी तुम्ही काँग्रेसच्या माध्यमातून इकडे उमेदवारी अर्ज भरताना भगीरथ पालके आणि अभिजित पाटील यांची काही चर्चा सुद्धा असे समजते अभिजित पाटील आणि भगीरथ बालके यांची तडजोडीसाठी चर्चा चालू आहे सध्या भगीरथदानी कालची निवडणूक ही पक्षावर न लढवता त्यांनी आघाडीवर लढवली होती आणि समोरच्या पार्टीनं भाजपमधून निवडणूक लढवली होती सध्याही भगीरथ दादांचं आघाडीमधून तीर्थक्षी विकास आघाडीमधूनच त्यांचं नियोजन चालू आहे तर अभिजित अबांचा आता तुतारी का घाट्याळ अजून त्यांच्या याच्यामध्ये कन्फ्यूज आहे काय लोकांना त्यांनी घाट्यावरून लढायला सांगितले काय जणांना लढायला सांगितलं सांगितले काही जणांनी उमेदवारी अर्ज भरताना वेगळ्याच पक्षाचे पंचगळ्यात घातले काही जणांनी आता त्या पक्षाने उमेदवारी न भरता दुसऱ्या पक्षाचा तुम्ही विचारलेला प्रश्न की पंढरपूर तालुका परिवाराच्या माध्यमातून चालला आहे पण ही जी निवडणूक आहे आपण ज्यावेळेस परिवार विठ्ठल परिवार आणि पांढरंग परिवार या निवडणुका लढत असताना कायम विधानसभा लोकसभेला हे करत असतो आणि लोकसभेला आम्ही काँग्रेसवर मतदान केले विधानसभेलाही आम्ही काँग्रेसवर मतदान केले बा भगीरथ काँग्रेसचा उमेदवारी घेतली होती त्यावेळेस महाविकास आघाडी असणारा घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्ष यांनी इथं विरोध केला आणि त्यांच्या विरोध करण्यामुळं भगीरथदा अपयश आलं अजूनसुद्धा हे पक्ष एकमेकाला खोडा घालण्याच्या प्रयत्नात आहेत आणि म्हणून आम्ही काँग्रेसच्या मागे तीन निवडणुका झाल्या आम्ही लढतोय आणि म्हणून आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून निवडणुकीला अर्ज भरलेला आहे एकतर महत्वाचं म्हणजे मी सर्व अध्यक्ष आणि सर्व राष्ट्रीय नेत्यांचं मी आभार मानतो की मला या पक्षानं संधी दिली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अत्यंत सेक्युलर असलेला पक्ष आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन चालणारा पक्ष आहे आता तुम्ही जे प्रश्न विचारला त्याच्यामध्ये तुम्ही म्हणला ते अत्यंत योग्य म्हणलेलं आहे की आमचा जे खरडी उंबरगाव किंवा तावशी तनाळी ह्या जे भाग आहेत या भागामध्ये काँग्रेसचं सर्वात जास्त आधिपत्य आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काँग्रेसचा मतदार वर्ग आहे आणि मला नमकी नक्की खात्री आहे की या भागातले जे मतदार आहेत ते प्रणितताई आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं राहिलेले आहेत कायमस्वरूपी यावेळी राहतील असा मला खूप मोठा विश्वास आहे पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची प्रणीता वालके यांची उमेदवारी तीर्थक्षेत्र विकास आघाडी करून स्वतः यांनी जाहीर केलेली होती आता तुमच्या प्रचारात येणार आहेत का आणि काँग्रेसच्या माध्यमातून न लढत आता को है है मला खात्री आहे की त्या नक्की माझ्या प्रचारासाठी येतील एकतर मी प्राध्यापक आहे डॉक्टर आहे पी एच डी झालेला आहे आणि राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी शिकलेल्या लोकांनी यायला पाहिजे अशी सामान्य लोकांची मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण करण्याच्या जबाबदारीनं मी इकडं आलेलो आहे खरं तर आणि मला खात्री आहे की शिकलेल्या व्यक्तींच्या पाठीमागं असा सेक्युलर पक्ष जो आहे तो राहील त्याचबरोबर पंडितात आहे आणि सर्व वरिष्ठ नेते जे आहेत हे माझ्या प्रचारासाठी येतील याची ये मला खात्री आहे तुम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक राहिला आहात मागील विधानसभा निवडणुकीवेळी विठ्ठल परिवारातील नेत्यांनी एकजुटीने आमदार अभिजित पाटील यांना विरोध करण्याचाही प्रयत्न केलेला होता दुसऱ्या गटातील नेत्यांनी आता तुम्ही मात्री जिल्हा परिषद गटातून लढताय आणि हे दोन नेते एकत्र येत आहेत काय सांगाल पाठीमाग त्या माढा मतदारसंघामध्ये मा आम अभिजित पाटील आमदार अभिजित पाटील यांना विरोध केला होता हे गोष्ट तितकीच खरी आहे परंतु त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती त्यावेळेस पंढरपूर मंगळवेड्यामध्ये बगीरथदा काँग्रेसच्या माध्यमातून लढत होते तर माड्यामध्ये अभिजित मा आबा राष्ट्रवादीकडून लढत होते परंतु विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये ह्या दोन गटाचं वेगवेगळं पॅनल होतं दोघांचे दोन गटाने ह्या दोन विभागा पॅनलमध्ये अभिजित आबांचा पॅनल निवडून आलेला होता आणि त्याच्यामुळे ही विठ्ठल परिवाराच्या दुसरा पॅनलचा उमे पॅनल हा भगीरथ बालक्यांचा होता त्यामुळे ह्या पॅनलमधल्या लोकांचा पलीकडल्या मतदारसंघात विरोध होता आणि इकडल्या गटाचा विरोध होता त्यामुळे जरी आता ही एक झाले असले तरी अजूनसुद्धा मी ज्या मतदारसंघामध्ये उभं राहिलो आहे ज्या वाकरी मतदारसंघामध्ये मी काँग्रेसच्या माध्यमातून निवडणुकीचा आज भरला आहे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता त्या दोघांचे दोन पक्ष आहेत दोन उमेदवार आहेत एकाने तीर्थक्षेत्र विकास आघाडी बगेरदाच्या माध्यमातून भरलेला आहे तर दुसऱ्यांनी आबिदाबा पाटलांकून भरलेला आहे त्याच्यामुळं वाकरी मतदारसंघात त्या दोघांची युती होण्याची शक्यता फार कमी आहे आणि ह्याचा फटका या दोघांनाही बसणार आहे आणि तिसरा उमेदवार इथे निवडून येऊ शकतो हो। आणि हे जे उमेदवार आहेत ह्याच्यामध्ये काय उमेदवार सहा दिवसापूर्वी आलेत काय उमेदवार साठ दिवसापूर्वी आलेत काय उमेदवार सहा महिन्यापूर्वी आलेत आणि वारंवार सांगतात आम्ही सहा महिन्यात हे केलं पण आमचा जन्म त्या मतदारसंघात झाला आहे आम्ही वर्षानुवर्ष त्या मतदारसंघात काम करतोय आणि आता आम्ही अर्ज भरल्यावर आता अर्ज भरला आलो सुद्धा कायद्यानंच बनवता असं करू नका तसं करू नका आणि ह्या मतदारसंघात ह्या वाखरी मतदारसंघात वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये झालेली अभिजित आबा पाटील आणि भगेरदादा भालकी यांची युती ह्या मतदारसंघापुरती राहील का नाही मला याची खात्री वाटत नाही मी जरी भगीरदादांचा कार्यकर्ता असलो काँग्रेसचा कार्यकर्ता असलो आम्ही आज काँग्रेसचा फॉर्म भरला आहे कारण ते दोन्ही उमेदवार आज अर्ज भरला येताना दोन्ही ताकदीनिशा आलेत आणि दोघांचं काल रात्रीपर्यंत का काम चालू आहे त्यामुळे ह्या मतदारसंघात वाखरी मतदारसंघात त्यांचा राहील का नाही सांगत नाही आणि वाखरीची युती कुठल्यावर पुढची युती होईल का पुढल्या मतदारसंघात काम होईल का पुढल्या गटामध्ये सहा गटामध्ये ती इकेन राहतील का हे आता परमेश्वरला माहिती आहे ह्याचा फायदा समोरच्या पार्टीला होऊ शकतो आता बगीरथ दादांचा जो उमेदवार आहे अभिजीत दाबांचा उमेदवार आहे आणि काळेंचा उमेदवार आहे ह्या तिघांचं आम्हाला आव्हान नाही आम्हाला आव्हान फक्त समाधान फाट्यांचं आहे का समाधान फाट्याचा आमचा जो मतदारसंघ आहे हा नदीच्याकडेच आहे आणि आमच्या मतदारसंघातल्या तेरा गावातल्या ऊस पट्यातला ऊस कारखाना का ज्या जातो त्या बाबांना पटोला आतड्याला तिढं पाडून त्यांना इथं अवपोषण धरली आम्हाला या कारखानदाराकडून दोन दोनशे रुपये दर जास्त मिळवून दिला त्याच्यामुळं आमच्या भागातलंच कामगार शेतकरी आमच्या भागातला सभासद समाधान पाट्याच्या जा मागे जाऊ शकतो त्यामुळे आव्हान समाधान पाट्याचं आम्हाला आहे ह्या काळे किंवा ह्या आघाडीचं किंवा त्या परिचारक काळे आघाडी आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि राष्ट्रवादीचा जो कोण उमेदवार असेल त्यांचं आमच्यापुढं आव्हान असणार नाही फक्त समाधान पाट्यांचं आव्हान आमच्यासमोर आहे